मित्रांनो, चार पाच दिवसांपूर्वी मी एक फेसबुकवर एक पोस्ट पाहिली आणि त्यामध्ये त्या पोस्टमध्ये हा फोटो होता आणि अनेक जणांच्या अनेक कॉमेंट होत्या. माझ्याकडे वेळ नव्हता, त्यामुळे फोटो सेव्ह केला, ती लिंक शेअर करायची राहिली, परंतु हा फोटो सेव्ह राहिला आणि यावर भाष्य करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण सोशल मीडियावर कशा पद्धतीने गैरसमज पसरवले जातात, कशा पद्धतीने सध्या व्हॉट्सॲपचा किंवा सोशल मीडियाचा गैरवापर सुरू आहे हे लक्षात येणं गरजेचं आहे आणि कशा पद्धतीने हिंदू बांधवांची दिशाभूल करण्यात येत आहे. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये कुंभमेळ्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. विशिष्ट काळामध्ये पवित्र तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी हिंदू धर्मीय शाही स्नानासाठी एकत्र येतात. सिंह राशीत गुरु येण्याच्या पर्वकाळात किंवा इतर काळात होणाऱ्या कुंभमेळ्यामध्ये लाखो भाविक, साधक, साधू, ऋषी, मुनी पवित्र तीर्थक्षेत्री योग्य दिवशी शाही स्नान करत असतात. यामध्ये तुमच्या आमच्यासारखे सर्वसामान्य जनसुद्धा कोट्यावधींच्या संख्येने, लाखोंच्या संख्येने सहभागी होतात. आणि आता जो कुंभमेळा प्रयागराज येथे सुरू आहे त्यामध्ये तर सरकारी आकड्यानुसार पन्नास कोटीपेक्षा जास्त लोकांनी तिथं जाऊन स्नान केलेलं आहे. आता मित्रांनो, आपण आज स्वतंत्र भारतामध्ये राहत आहोत. आपण राज्यघटना स्वीकारलेली आहे आणि भारतीय राज्यघटनेनुसार प्रत्येकाला आपापल्या उपासनेचा अधिकार बाबासाहेबांनी दिलेला आहे. त्या पद्धतीने हिंदू धर्मीय हिंदू बांधव तिथं जाऊन स्नान करतात, त्याला कोणाचाही आक्षेप असण्याचा संबंध नाही. प्रत्येकाला आपल्या जीवनामध्ये आपल्याला वाटेल त्या पद्धतीने उपासना करण्याचा अधिकार आहे आणि त्या पद्धतीने करोडो हिंदू बांधव जर प्रयागराजला जात असतील तर त्याचं स्वागत आहे, welcome आहे. परंतु मित्रांनो, तिथं न जाणारा हिंदू, जे हिंदू तिथं गेले नाहीत त्यांच्या बाबतीत असं बोलणं, मग मात्र असं जर बोललं जात असेल तर मात्र मित्रांनो बोलावं लागतं. आणि खास करून जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज केवळ भारतातीलच नव्हे, केवळ हिंदू धर्मातीलच नव्हे, तर जगातील सर्वात श्रेष्ठ संत म्हणजे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज. त्या तुकाराम महाराजांनी कुंभमेळ्याबद्दल काय म्हटलेलं आहे पहा. तुकाराम महाराज म्हणतात, आली सिंहस्थ पर्वणी न्हाव्या भटा झाली धनी. कुंभमेळ्याचा पर्वकाळ आला की मित्रांनो फायदा फक्त कुणाला होतो? ब्राह्मणांना आणि न्हाव्यांना. कारण अनेक लोक संकल्प करतात, डोक्याचे केस काढतात, दाढी करतात, त्यामुळे न्हाव्यांना रोजगार प्राप्त होतो आणि तिथं गेल्यानंतर भटांना म्हणजेच ब्राह्मणांना दक्षिणा मोठ्या प्रमाणात भेटतो. म्हणजे सिंहस्थ पर्वणीमध्ये सर्वात जास्त कुणाला फायदा होतो तर फक्त या दोघांना, असं तुकाराम महाराजांचं म्हणणं आहे, माझं नाही, लक्षात ठेवा.
परंतु मित्रांनो, तिथं गेल्यानंतर असे वरवरचे केस काढल्यानंतर किंवा ब्राह्मणाच्या हाताने तिथं कर्मकांड केल्यानंतर, ब्राह्मणाच्या हाताने तिथं दान दक्षिणा दिल्यानंतर काही तुम्हाला पुण्य भेटेल का? तर तुकाराम महाराज म्हणतात पुण्य तशाने भेटणार नाही. पुण्य भेटण्यासाठी तुमच्या मनातलं आतलं जे पाप आहे ते जावं लागेल. ते जोपर्यंत जात नाही तोपर्यंत पुण्यप्राप्ती होणार नाही. तुकाराम महाराज दुसऱ्या चरणामध्ये म्हणतात, अंतरी पापाच्या कुडी वरी वरी बोडी डोई दाडी. तुकाराम महाराज म्हणतात तुमच्या अंतर्मनातलं जे पाप आहे ते तसंच आहे. वरवरचं कर्मकांड करून, वरवर ब्राह्मणांना दक्षिणा देऊन, वरवर कर्मकांड करून, वरवर केस काढून तुमचं पाप जाणार नाही. तर हे वही वरवरची प्रक्रिया आहे. बुडीले ते निघाले, काय पालटले सांग वहिले. कर्मकांड केलं, केस अर्पण केले, हे केलं, दान दक्षिणा दिला, परंतु काय तुमच्यामध्ये काय बदल झाला? जर तुम्ही अगोदर तंबाखू खात असताल तर ती सोडली का? तुम्ही शेजारच्याचा बांध कोरला असेल तर तो त्याला वापस करणार आहात का? काय बदल काय झाला तुमच्यामध्ये? हा प्रश्न तुकाराम महाराज विचारतात. आणि याला जोडून तुकाराम महाराज अजून सोप्या भाषेमध्ये प्रश्न विचारतात, पाप गेल्याची काय खून, नाही पालटले अवगुण. म्हणजे तो म्हणतो असं कसं माझं पाप गेलं? आ तुकाराम महाराजांना प्रतिप्रश्न केला, माझं पाप गेलं. मग तुकाराम महाराज त्याला म्हणतेत की पाप गेल्याची काय खून, नाही पालटले अवगुण. तुझे जे अवगुण आहेत ते तसेच आहेत. गावाकडून कुंभमेळ्याला जाण्याच्या अगोदर तू जसा होता तसाच आज आहेस. अगोदर जसा तू घरच्यांसोबत वागत होता, तुझ्या नवऱ्यासोबत, बायकोसोबत, आईसोबत, बहिणीसोबत, सासू सासऱ्यांसोबत, शेजाऱ्यांसोबत अगोदर जसा वागत होता आताही तसाच वागत आहेस. तुझ्या मनातले जे काम, क्रोध, मद, मत्सर, अहंकार जे आहेत ते आजही तसेच आहेत. तुझ्या मनामधले कसलेही विकार गेलेले नाहीत. त्यामुळे हे पाप गेलेले नाहीत. आणि हे पाप गेल्याची काय खूण आहे? काही सुद्धा नाही. त्यामुळे तिथं जाऊन तुला कवडीचंही पुण्य प्राप्त झालं नाही. तुकाराम महाराज म्हणतात मग पुण्य कशाने प्राप्त होतं? भक्ती भावे विन तुका म्हणे अवघासीन. तुकाराम महाराज म्हणतात पुण्य प्राप्ती होण्यासाठी भक्तिभाव असणं गरजेचं आहे, शुद्ध भाव असणं गरजेचं आहे, शुद्ध आचरण असणं महत्वाचं आहे, तुमच्या मनातील विकार जाणं महत्वाचं आहे. शुद्धचर्या हेची संतांचे पूजन. लागतची नाही धनवित्त, धन लागत नाही, पैसा लागत नाही, कर्मकांड लागत नाही, दान द्यावा लागत नाही. न लगे तप तीर्थ करणे महादान, तप करण्याची गरज नाही, तीर्थाला जाण्याची गरज नाही, महादान करण्याची गरज नाही. हे सगळे वाक्य तुकाराम महाराजांचे आहेत. आणि त्यामुळे मित्रांनो तुकाराम महाराज त्या काळामध्ये या लोकांना, या पंडितांना, या धर्मपंडितांना पचलेले नाहीत. लक्षात ठेवा, आजही पचत नाहीत. आणि मित्रांनो या अनुषंगाने जर तुकाराम महाराजांच्या अनुषंगाने जर विचार केला तर तुकाराम महाराज आज जर असते आणि ज्या पद्धतीने त्या पाण्यामध्ये माणसाची संडास सापडलेली आहे, माणसाची लघवी सापडलेली आहे आणि हे सरकारी आकडे आहेत, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे आकडे आहेत, मोदी सरकारचे आकडे आहेत, हे आकडे काँग्रेसचे किंवा विरोधी पक्षांचे किंवा तुमच्या आमच्यासारख्यांचे नाहीत, हे आकडे सरकारचे आहेत. हे पाणी पूर्णपणे प्रदूषित आहे, हा अहवाल शासनाचा आहे स्वतः. आणि अशा वेळी साडेतीनशे वर्षापूर्वी, पावणे चारशे वर्षापूर्वी तुकाराम महाराजांनी ही भूमिका मांडली आणि आज जर तुकाराम महाराज असते त्या काळामध्ये सुद्धा तुकाराम महाराजांनी हे नाकारलेलं आहे. कुंभमेळा वगैरे तिथं जाऊन तुम्हाला कसलंही पुण्य भेटणार नाही हे स्पष्टपणे तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. पुण्य किंवा पाप हे तुमच्या प्रवृत्तीवर अवलंबून आहे, तुमच्या आचरणावर अवलंबून आहे, तुमच्या मनाच्या शुद्धतेवर अवलंबून आहे. कुंभमेळ्याला जाणं म्हणजे हिंदू ही जी व्याख्या आहे ही साफ चुकीची आहे. आणि कुंभमेळ्याला जाण्यावरून तुम्ही जर शरद पवार, उद्धव ठाकरे, राहुल गांधी यांना टार्गेट करत असाल तर तुम्ही तुकाराम महाराजांच्या विचारांच्या विरोधामध्ये आहात. आता मी काही या तिघांचाही समर्थक नाही, उलट आज तिघही हे विरोधी पक्षाची भूमिका निभावताना दिसत नाहीत. आज राज्य अडचणीमध्ये असताना, आज देश अडचणीमध्ये असताना, आज विरोधी पक्ष संपलेला असताना या तिघांनी जी कणखर भूमिका घ्यायला हवी ही भूमिका हे तिघही घेताना दिसत नाहीत. त्यामुळे हे तिघही जनतेच्या मनातून उतरलेले आहेत ते त्यांच्या आचरणामुळे. परंतु कुंभमेळ्याच्या अनुषंगाने जर विचार केला तर आज तुकाराम महाराजांनी सुद्धा या तिघांचंही समर्थन केलं असतं, लक्षात ठेवा. आणि आज तुकाराम महाराज यांच्या बाजूने उभा राहिले असते. त्यामुळे मित्रांनो, हिंदूंना विचार करा तुकाराम महाराज काय म्हणतात, तुकाराम महाराजांची गाथा या पाखंड्यांनी का बुडवली हे सुद्धा लक्षात ठेवा. मित्रांनो, तुकाराम महाराज एवढी सोपी गोष्ट नाही. तुकाराम महाराज हे जागतिक कीर्तीचे विद्वान आहेत. संपूर्ण जगाने ज्यांच्या पुढे नतमस्तक व्हावं एवढ्या जागतिक कीर्तीचे विद्वान तुकाराम महाराज आहेत. आता तुकाराम महाराजांना हे अभंग काही आमच्यासारख्याने लिहायला लावले नाहीत, त्यांनी स्वतः लिहिलेले आहेत, गाथेमध्ये आहेत. तुम्ही स्वतः गाथा तपासा, गाथेमध्ये पहा आणि तुमचं सर्वांचं मत सुद्धा नोंदवायला विसरू नका. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.